गोविंद बुवा की. वासुदेवा, कीर्तनाचा सोहळा गोड झाला, पण आता मला भीती आहे ती माझ्या या अतिद्वाड घोड्याची. अहो, त्याला साखळदंडानं बांधून ठेवलं तरी तो ऐकत नाही. लाथा मारतो, ओरडतो, धावतो. काय करावं कळत नाही. मला तर त्याच्यासमोर जाणं सुद्धा कठीण झालंय.
बुवा, इथंच मंदिरासमोर उभा होता घोडा, कुठं गेला?
झालं म्हणजे आता उन्माद करून तो मला छळणार. असंभव, असंभव, असंभव. माझा हा रुद्र अवतारी घोडा शांत झालाच कसा?
गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते, गण गण गणात बोते.
महाराज, महाराज, माझा हा नाठाळ घोडा केवळ तुमच्यामुळे शांत झाला हो.
गण गण गणात बोते.